विधानसभा निवडणुकीतील ईव्हीएम यंत्रावर संशय व्यक्त करत काँग्रेसने सांगली दहा आणि जत विधानसभा मतदारसंघातील दोन बूथच्या मतपडताळणीची मागणी केली आहे. त्यासाठी सांगलीचे काँग्रेसचे उमेदवार पृथ्वीराज पाटील, जतमधून उमेदवार विक्रमसिंह सावंत यांनी जिल्हा निवडणूक अधिकाऱ्यांकडे अर्ज दाखल केला आहे. मतपडताळणीसाठीची पाच लाख सहासष्ट हजार चारशे रुपये रक्कम जमा केली आहे. विधानसभा निवडणुकीतील निकालानंतर महाविकास आघाडीतील बहुतांश वरिष्ठ नेत्यांनी ईव्हीएम यंत्रावर संशय व्यक्त केला आहे. उमेदवारांनी आपापल्या मतदारसंघात मतपडताळणीची मागणी करावी अशा सूचना त्यांना देण्यात आल्या आहेत. त्यानुसार सांगली आणि जत मतदारसंघासाठी पराभूत उमेदवारांनी अर्ज दाखल केला आहे. निवडणूक विभागाच्या नियमानुसार एका बूथच्या मतपडताळणीसाठी सत्तेचाळीस हजार दोनशे रुपये शुल्क भरावे लागतं. जतमध्ये विक्रमसिंह सावंत यांनी दोन बूथच्या पडताळणीची मागणी करून चौऱ्याण्णव हजार चारशे रुपये भरलेत. सांगलीत पृथ्वीराज पाटील यांनी दहा बूथच्या मत पडताळणीची मागणी करत चार लाख बहात्तर हजार रुपये भरले आहेत. नियमानुसार या दोन्ही उमेदवारांनी कोणत्या बूथबाबत शंका आहेत त्या यंत्राचे क्रमांकही सादर केले आहेत. त्यासाठी एक तज्ज्ञ प्रतिनिधी सुचवण्यात आला. ही प्रक्रिया कधीपर्यंत पार पाडली जाईल याबाबत अद्याप स्पष्टता झालेली नाही. निवडणूक आयोगाच्या धोरणानुसार एकूण मतदान यंत्राच्या पाच टक्के यंत्र व चिठ्ठ्यांची पडताळणी केली जाऊ शकते. दुसऱ्या आणि तिसऱ्या क्रमांकावर असलेले उमेदवार त्याची मागणी करू शकतात. सांगली विधानसभा मतदारसंघातील बूथ नंबर पंधरा, वीस, बहात्तर, सत्त्याण्णव, एकशे अडतीस, एकशे नव्वद, दोनशे बेचाळीस, दोनशे सत्त्याहत्तर, दोनशे चौऱ्याण्णव, तीनशे तेरा आणि जत विधानसभा मतदारसंघातील दरिवळची येथील बूथ नंबर दोनशे वीस, दोनशे एकवीस केंद्रावरील बूथच्या मतपडताळणीची मागणी काँग्रेसनं केली आहे. त्यानुसार निवडणूक आयोगाकडून मतपडताळणी होणार आहे.